36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला तालुक्यातील तळवाडे येथील पोलीस पाटील ज्ञानेश्वर बापू अरखडे आणि उपसरपंच अनिल बापू अरखडे यांची जमीन कौटखेडा शिवारामध्ये असून त्या क्षेत्रात त्यांनी 2.5 महिन्यांपूर्वी 1 एकर वांगे पिकाची लागण केली होती आणि आज रोजी या वांग्याला प्रति कॅरेट 700 ते 800 रुपये बाजारभाव मिळत आहे. परंतु 18 ऑगस्ट रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात मनोविकृत व्यक्तीने पोलीस पाटील ज्ञानेश्वर बापू अरखडे यांच्या शेतातील 1 एकर वांगे पिकाचे कोयत्याच्या सहाय्याने तोडून नुकसान केलं. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. याआधीही या शेतकऱ्याच्या विहिरीतील मोटार पंप अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला होता. नुकसान झालेल्या शेती पिकाची पाहणी येवला तालुका पोलिसांच्या पथकानं केली असून पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.